तो श्रीमंत होता पण सुखी नव्हता, तो देखणा होता पण त्याला कोणीही जोडीदार नव्हता, तो प्रसिद्ध होता पण तरीही तो एकटाच होता, तो अभिनयाचा राजा होता पण नशिबाने तो रंक होता, त्याच्याकडे सगळं होतं पण त्याच्याकडे काहीच नव्हतं. ही कहाणी आहे शापित अभिनेता संजीव कुमार यांच्या दुर्दैवाची. गुजरात राज्य आहे, त्या ठिकाणचं सुरत आहे, त्या भागामध्ये गुजराती परिवार राहत होता. त्या परिवाराचे मुखिया होते जेठालाल जरीवाला. हे एक व्यावसायिक होते आणि त्यांचं लग्न जे आहे ते पहिलं लग्न झालं होतं, त्यानंतर त्यांच्या पत्नीचं निधन झालं, त्यानंतर त्यांचं दुसरं लग्न झालं, त्यानंतर त्याही पत्नीचं निधन झालं होतं. पण या दोन बायकांपासून त्यांना तीन मुली झालेल्या होत्या. म्हणजे एकतर दोन बायकांचं निधन झालं, त्याच्यावर प्रचंड दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, प्रचंड टेन्शन जेठालाल यांना आलेलं होतं आणि त्यामुळे मग त्यांनी गुजरात सोडण्याचा निर्णय घेतला आणि ते मुंबईमध्ये आले आणि मुंबईमध्ये मग त्यांनी व्यवसाय करायला सुरुवात केली. व्यवसायामध्ये स्वतःचं मन वळवलं, चांगलं यश मिळवलं आणि त्यांचा व्यवसाय वाढला. मुंबईमध्ये त्यांनी आलिशान फ्लॅट आणि प्लॉट घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने सगळं त्यांचं सुरळीत सुरू झालेलं होतं. आणि यावेळेस त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्यावरती दबाव आणायला सुरुवात केली की बाबा आता तू लग्न कर. आणि त्यामुळे घरच्यांच्या आग्रहास्तव जेठालाल यांनी शांताबेन नावाच्या तरुणीबरोबर ती लग्न केलं आणि तिसऱ्यांदा संसाराला सुरुवात केली. एक वर्ष गेलं, दोन वर्ष गेली, तीन वर्ष गेली, पण त्यांना काय मूल होत नव्हतं. पण त्यांनी प्रयत्न सोडले नाही. देव धर्म, औषध पाणी, दवा डॉक्टर वगैरे सगळं चालू होतं आणि तब्बल चार वर्षांनी आनंदाची बातमी मिळाली. नऊ जुलै एकोणीसशे अडतीस रोजी त्यांनी एका मुलाला जन्म दिला. हा परिवार कृष्णभक्त होता आणि त्याच्यामुळे त्या मुलाचं नाव ठेवलं हरिहर, हरिहर जेठालाल जरीवाला. आणि पुढं हरिहर यांना हरिभाई म्हणून ओळखलं जायला लागलं होतं आणि त्यांनाच आपण संजीव कुमार असं म्हणतो. आता संजीव कुमार जे आहेत ते त्यांच्यानंतर त्यां दोन त्यांना भावंड होती, धाकटा भाऊ होता निकुल आणि त्यानंतरचा एक होता किशोर. अशा पद्धतीनं तीन मुलं आणि तीन मुली असा हा अर्धा डझन परिवार होता. आता आई जी आहे शांताबेन ही जेठालाल यांचा संपूर्ण परिवार सांभाळत होत्या. पण या परिवारामध्ये दुर्दैवी घटना घडली का दुर्दैवाचा तो शापच होता यांच्या घराण्याला. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये वडील जेठालाल जे आहेत त्यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं आणि त्यावेळेस संजीव कुमार जे आहेत ते फक्त अकरा वर्षाचे होते. वडिलांच्या निधनानंतर आणि त्यांच्या घरची परिस्थिती किंवा व्यवसायाची अवस्था जी अत्यंत बिकट झाली होती आणि ही सगळी जबाबदारी आली होती संजीव कुमार यांच्या आईवरती, शांताबेन यांच्यावरती. पण शांताबेन ज्या आहेत त्या शांत होत्या, चूल आणि मूल एवढंच त्यांचं विश्व होतं, व्यवसायाचं त्यांना ज्ञान नव्हतं आणि हळव्या मनाच्या होत्या आणि त्याच्यामुळे अनेक लोकांनी त्यांचा गैरफायदा घेतला, त्यांना फसवलं आणि व्यवसाय त्यांचा डगमगला, आर्थिक परिस्थिती त्यांची ढासळली आणि होती नवडी तेवढी संपत्ती त्यांची गेली, व्यवसायात नुकसान झालं. म्हणजे पतीच्या निधनातनं सावरत नव्हत्या, तोच हा सगळा आघात त्यांच्यावरती झाला होता. सगळ्या बाजूनी संकटाचा सामना त्यांना करायला लागत होता आणि जवळच्या लोकांनी सुद्धा त्यांना मदत केलेली नव्हती. आणि या सगळ्यांमध्ये मग आता हा परिवार जो आहे तो अगोदर बंगल्यामध्ये राहत होता, तो नंतर दोन खोल्यांमध्ये राहायला लागला होता. आणि त्या ठिकाणीच मग शांताबेन यांनी काही कामगिरांना, कारागिरांना बरोबर घेतलं आणि जरीच्या कामाला सुरुवात केली होती.
आणि तरीही त्यांची परिस्थिती आता थोडी थोडी सुधारायला लागलेली होती. पण आता या काळामध्ये आता संजीव कुमार जे आहेत ते शाळेत जायला लागले होते आणि सरकारी हिंदी माध्यमामध्ये त्या शाळेमध्ये त्यांनी प्रवेश घेतलेला होता. पण संजीव कुमार यांना अभ्यासाची बिलकुल आवड नव्हती. लहानपणापासून त्यांना चित्रपटाची आवड होती आणि त्याच्यामुळे मग त्यांना अभिनयाच्या शाळेमध्ये जायचं होतं, अभिनय शिकायचा होता आणि त्यामुळे त्यांनी प्रयत्न केले आणि इंडियन पीपल थिएटर असोसिएशन याच्यामध्ये त्यांनी जाण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर ती इंडियन नॅशनल थिएटरमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि त्या ठिकाणी अथक परिश्रम घेतले आणि फिल्मालय ही एक प्रसिद्ध दिग्दर्शक शशीधर यांची एक अभिनय कार्यशाळा आहे किंवा अभिनयाची शाळा आहे, तर या ठिकाणी त्यांनी प्रवेश घेतलेला होता. पण दुर्दैव बघा की एका उद्योगपतीचा मुलगा किंवा एका व्यावसायिकाचा मुलगा, पण त्यांना प्रशिक्षण घेण्यासाठी फीसाठी सुद्धा पैसे नव्हते. आता ही बाब ज्यावेळेस घरी कळली त्यावेळेस आई जी आहे ती मात्र मुलाच्या पाठीमागं पहाडासारखी उभी राहिली आणि त्यांनी स्वतःचे दागिने गहाण ठेवले आणि मुलाला फिल्मालयमध्ये प्रवेश मिळवून दिला आणि त्यांच्या अभिनयाला सुरुवात झाली. आता तिथं गेल्यानंतर संजीव कुमार यांची ओळख ए के हंगल सारख्या मोठमोठ्या व्यक्तींबरोबर ती झालेली होती. आता या काळामध्ये संजीव कुमार गुजराती नाटक जे आहे त्यांच्यामध्ये पण काम करत होते. पण ते काम करत असताना छोट्या छोट्या भूमिका त्यांना मिळत असताना त्यांच्या सगळ्या अभिनेत्यांचे संवाद जे आहेत ते त्यांचे पाठ असायचे आणि जर एखादा अभिनेता संवाद विसरला तर संजीव कुमार त्यांना मदत करायचे. आणि एकदा असं घडलं होतं की नाटक सुरू होण्याच्या अगोदरच एक मुख्य अभिनेता जो आहे तो आजारी पडला आणि त्याच्यानंतर ही भूमिका संजीव कुमार यांनी केली होती. आणि वयाच्या बावीसाव्या वर्षी आर्थर मिलरच्या ऑल माय सन्स या नाटकाच्या रूपांतरात एका वृद्धाची भूमिका त्यांनी केली आणि ही भूमिका ए के हंगल यांनी बघितली आणि त्यांना तो अभिनय इतका आवडला की पुढच्याच वर्षी ए के हंगल यांनी दिग्दर्शित केलेला केलेलं जे डमरू नावाचं नाटक होतं त्या नाटकामध्ये यांना सहा मुलांच्या म्हणजे साठ वर्षाच्या वृद्धाची सहा मुलांच्या बापाची भूमिका दिलेली होती वयाच्या बावीस तेविसाव्या वर्षी आणि ती भूमिका त्यांनी समरसून केलेली होती. एकोणीसशे साठच्या काळामध्ये संजीव कुमार यांच्या या अभिनयाचा अशा पद्धतीने प्रवास सुरू झालेला होता आणि हिंदी चित्रपटामध्ये ते काम शोधत होते. संजीव कुमार यांना त्याच काळामध्ये हम हिंदुस्तानी या चित्रपटात पहिली भूमिका मिळाली होती. सुनील दत्त आणि आशा पारेख यांच्याबरोबर तिथे काम होतं. भूमिका अगदी दोन सेकंदाची होती पण तरीही ती यांनी केलेली होती. त्याच्यानंतर संजीव कुमार जे आहेत ते काही निर्माते, दिग्दर्शक यांच्याकडे जायचे, स्टुडिओंना भेट द्यायचे, काम मिळतंय का ते बघायचे, पण त्यांना चुक काम मिळत नव्हतं आणि चुकून एखादं काम मिळालं तर ते कधीतरी ते रिप्लेस व्हायचे आणि त्यांना प्रचंड वाईट वाटायचं आणि या सगळ्याचं त्यांना डिप्रेशन यायला लागलं होतं. त्यांना काम मिळत नाही याचं टेन्शन यायला लागलं होतं. सुरुवातीचा काळ होता पण तरीही ते प्रचंड प्रेशर खाली होते. अशा अवस्थेमध्ये त्यांची आई त्यांच्याबरोबर ती होती आणि काही चांगले मित्र त्यांच्याबरोबर होते आणि त्यांनी मग त्यांना या नैराश्यामधून बाहेर काढलेलं होतं.
आता यांना ए ग्रेडचे सिनेमे काही मिळत नव्हते किंवा चांगले सिनेमे मिळत नव्हते, मग करायचं काय, तिथं थांबून तर चालणार नाही. त्याच्यामुळे मग यांनी बी ग्रेड सिनेमामध्ये काम करायला सुरुवात केलेली होती आणि त्याच्यामध्ये पण यश त्यांनी मिळवलेलं होतं. आणि आता असा विचार केला की अरे आपल्याला यश मिळत नाही, कदाचित आपण आपलं नाव बदलावं. आणि त्यानंतर मग मित्रांनी सांगितलं की कसं नाव करायचं, काय करायचं, आणि याच्यावरून यांनी ठरवलं की आपण सवर्ण नाव ठेवायचं आणि त्यांनी नाव ठेवलं संजय. आता त्यावेळी दिलीप कुमार आणि अशोक कुमार हे प्रचंड यशस्वी झालेले होते आणि त्यांच्या नावापुढे कुमार ही पदवी होती. त्यामुळे यांनी सांगितलं, यांनी ठरवलं की बाबा आपण पण कुमार ही पदवी लावायची आणि त्या पद्धतीनं संजय कुमार अशा पद्धतीनं त्यांनी नाव ठेवलेलं होतं. आणि पुढे एका चित्रपटामध्ये संजय खान यांच्याबरोबर ती यांना भूमिका करायची होती. आता एकोणीसशे चौसष्टमध्ये संजय खान यांचा दोस्ती हा चित्रपट आला होता, तो सुपरहिट झाला होता आणि त्याच्यामुळे ते सेलिब्रिटी बनलेले होते. आता त्यानंतर मग एकाच चित्रपटामध्ये दोन स्टारची नावं संजयच होती आणि त्यामुळे मग संजय यांनी स्वतःचं पुन्हा नाव बदलायचं ठरवलं आणि त्यांनी स्वतःचं नाव ठेवलं संजीव कुमार आणि तेच संजीव कुमार पुढं अजरामर झालेलं होतं. आता संजीव कुमार यांच्या कारकिर्दीतला त्यांचा पुढचा चित्रपट होता आओ प्यार करे. एकोणीसशे चौसष्टमध्ये प्रदर्शित झालेला हा चित्रपट होता. या चित्रपटानंतर कमाल अमरोही यांनी त्यांना शंकर हुसेन यांच्या एका चित्रपटात साईन केलेलं होतं आणि यांचा संजीव कुमार यांचा नायक म्हणून पहिला चित्रपट होता निशान, हा एकोणीसशे पासष्टमध्ये आलेला होता. निशान या चित्रपटाने फार काही कमाल दाखवलेली नव्हती, पण यांना नायक म्हणून प्रेझेंट केलेलं होतं. आता याच काळामध्ये त्यांनी कलापी या गुजराती चित्रपटात काम केलेलं होतं आणि जो चित्रपट कवी कलापी यांच्यावरती आधारित होता, त्यांच्या जीवनावर आधारित होता आणि त्याच्यामध्ये यांनी मुख्य भूमिका साकारलेली होती आणि पद्मराणी यांनी त्यांच्या पत्नीची रमा यांची भूमिका केलेली होती आणि हा चित्रपट अजरामर ठरलेला होता. त्याच्यानंतर एकोणीसशे अडुसष्टच्या साली संघर्ष या चित्रपटामध्ये दिलीप कुमार यांच्याबरोबर यांनी अभिनय केलेला होता. त्यानंतर सच्चाई या चित्रपटातही शम्मी कपूर आणि साधना यांच्याबरोबर ती काम केलं. एकोणीसशे सत्तरमध्ये आलेला खिलोना या चित्रपटामध्ये एका मानसिक रुग्णाची भूमिका संजीव कुमार यांनी केली होती आणि हा चित्रपट गुजराती चित्रपट होता मारे जाओ पेले प्यार, त्या त्या चित्रपटाचा रिमेक होता. आता दोन वर्षानंतर एकोणीसशे बहात्तरमध्ये कोशिश चित्रपटामध्ये त्यांनी मूकबधिराची भूमिका केली. त्याच्यानंतर अशा पद्धतीनं म्हणजे वेगवेगळ्या भूमिका ते करत होते आणि स्वतःचा अभिनयाचा जो म्हणजे अभिनयाचा जो त्यांचा वारू होता तो उधळलेला होता आणि त्यांना ऑल सीझन अभिनेता म्हटलं जायला लागलेलं होतं. आणि त्यांना त्यांच्या प्रतिमेची अजिबात चिंता नव्हती की मला हिरोच म्हटलं पाहिजे, मला चरित्र अभिनेताच म्हटलं पाहिजे, मला कॉमेडियनच म्हटलं पाहिजे, मला असंच म्हटलं पाहिजे, असं काही नाही. जो अभिनय समोर येईल, जी भूमिका मिळेल ती त्या पद्धतीनं ते करायचे. बघा, त्यांनी अनामिकामध्ये जया भादुरी यांच्या प्रियकराची भूमिका केली होती आणि परिचयमध्ये जया भादुरी यांच्या वडिलांची भूमिका केली होती. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आलेला शोले चित्रपट जो आहे त्याच्यामध्ये त्यांची ठाकूरची भूमिका जी आहे ती भूमिका तर आपण आयुष्यात कधी विसरू शकत नाही.
आता त्याच्या अगोदर एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये त्यांनी नया दिन नई रात या चित्रपटामध्ये नऊ वेगवेगळ्या भूमिका केल्या होत्या. त्याचबरोबर ती परिचय, कोशिश, आंधी, मौसम, अंगूर, नमकीन, सीता और गीता, मनचली, आपकी कसम, त्यानंतर भारत विलास म्हणजे ह्या तमिळ चित्रपटामध्ये पण त्यांनी का कलाकाराची म्हणजे एक पाहुण्या कलाकाराची भूमिका केली होती. त्यानंतर राजा और रंक, कंगन, रिवाज, जिंदगी, बेरहम, अर्चना, दो लडकिया, प्रिया, अनुभव, गुस्ताखी माफ, बचपन, खुद्दार, अंगारे, पारस, तृष्णा, श्रीमान श्रीमती किंवा राखी, अनहोनी, अपना रंग हजार, उलझन अशा पद्धतीने एकोणीसशे साठ ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळामध्ये संजीव कुमार यांनी एकशे त्रेपन्नच्या आसपास म्हणजे दीडशेपेक्षा जास्त चित्रपटामध्ये काम केलेलं होतं आणि दस्तक आणि कोशिश या चित्रपटांसाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळालेले होते. म्हणजे एका बी ग्रेड सिनेमापासून सुरुवात करणारा माणूस हा इथपर्यंत नॅशनल लेवलपर्यंत पोहोचलेला होता. स्वतःचं त्यांनी वेगळं स्थान निर्माण केलेलं होतं आणि त्यांनी मराठी चित्रपटात पण काम केलं बरं का. मराठी चित्रपट आहे बिजली. बिजली चित्रपटामध्ये त्यांनी पोलीस इन्स्पेक्टरची भूमिका केली. त्याचबरोबर ती त्यांनी पंजाबी, तमिळ, तेलुगू, सिंधी आणि गुजराती या सगळ्या भाषांमध्ये त्यांनी काम केलेलं होतं. अशा पद्धतीनं त्यांचं हे फिल्मी लाईफ होतं. त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल जर बोलायचं झालं तर अभिनय क्षेत्रामध्ये त्यांनी खूप पैसा मिळवला होता, प्रसिद्धी मिळवली होती, पण वैयक्तिक जीवनामध्ये ते एकटेच राहिलेले होते, आयुष्यभर अविवाहित राहिले होते. संजीव कुमार यांचे प्रेमसंबंध नूतन आणि हेमा मालिनी यांच्याबरोबर असल्याच्या चर्चा समोर आल्या होत्या. त्यानंतर त्यांनी हेमा मालिनी यांना प्रपोज पण केलं होतं, पण त्यांचं लग्न होऊ शकलेलं नव्हतं. त्याचबरोबर सुलक्षणा पंडित यांच्याबरोबरही त्यांचं नाव जोडलं होतं आणि ते एकमेकांच्या प्रेमात होते अशी कबुलीही नंतर देण्यात आली होती, पण लग्नाचा प्रस्ताव ठेवला पण त्यांचं लग्न काही झालेलं नव्हतं. अशा पद्धतीनं म्हणजे सगळं आहे त्यांच्याकडे, पैसा आहे, प्रसिद्धी आहे, पण तरीही तो एकटेपणा होता आणि त्यामुळे संजीव कुमार हे स्वतःला दारूच्या नशेमध्ये बुडवून घेत होते. आणि दुर्दैव बघा, त्यांचं लहानपणापासूनच त्यांना हृदयविकाराचा त्रास होता, हृदयाचा त्रास होता आणि दारूच्या व्यसनामुळे तो आजार जास्तच वाढलेला होता. अगदी प्रसिद्धीच्या शिखरावरती असताना वयाच्या फक्त सदोतीस वय होतं त्यांचं आणि त्यावेळेस त्यांना हृदयविकाराचा पहिला झटका आला होता. अमेरिकेत त्यांची बायपास सर्जरी झालेली होती आणि तरीसुद्धा पण त्यांनी त्याकडे जास्त लक्ष दिलं नाही आणि त्यामुळे मग त्यांची प्रकृती अजूनच चिंताजनक होत गेलेली होती. वजन कमी होत चाललेलं होतं आणि त्यांचं म्हणजे आजारपण जे आहे ते वाढत चाललेलं होतं आणि यामुळे त्यांना त्रास होऊ नये त्यामुळे त्यांना एक वेगळी स्पेशल रूम होती आणि त्या रूममध्ये बेल लावण्यात आलेली होती आणि त्या त्यांच्या रूममध्ये कोणालाही असा प्रवेश दिला जात नव्हता, तर बेल वाजवल्यानंतरच हेल्पर जो आहे तो आत जायचा. आता त्यांचे ड्रायव्हर होते शर्माजी, स्वयंपाकी होते रामजी आणि नोकर होते नोकर होते तिचं नाव आहे रुक्मिणी आणि बँक मॅनेजर होते जमनादास जी. तर ही मंडळी जी आहे ती मात्र त्यांची काळजी घेत होती. या अवस्थेमध्ये साधारण चार पाच वर्षे त्याच्यामध्ये गेलेली होती आणि पाच नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी या दिवशी जुहूमध्ये कत्ल चित्रपटाचं शूटिंग होतं. संध्याकाळी पाच वाजता शूटिंग संपून ते डबिंगचं त्यांनी काम केलं.
नंतर ते एका पार्टीला गेले. ते झाल्यानंतर ते निर्माते नरी शिप्पी यांची मुलगी आहे शबनम त्यांच्या घरी गेले आणि शबनम आणि त्यांच्या पतीबरोबर ते त्यांनी जेवण केलं, गप्पा मारल्या आणि पहाटे चार वाजेपर्यंत ते सगळे एकत्र होते आणि नंतर ते घरी आले. घरी आल्यानंतर ते झोपले. आता सकाळी साधारण साडेदहा वाजेपर्यंत ते उठणार नाहीत असं त्या त्यांच्या घरातल्या हेल्परांना, मदतनीसांना वाटत होतं. आता दुसऱ्या दिवशी सहा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याऐंशीला जमनादास जे आहेत ते घरी आले आणि ते डायरेक्ट संजीव कुमार यांच्या खोलीमध्ये गेले होते, कारण हे एकमेव अशी व्यक्ती होते की ज्यांना खोलीमध्ये जाण्या येण्याची परवानगी होती. आणि ते खोलीमध्ये पोहोचले आणि त्यांनी बघितलं की संजीव कुमार यांना उलट्या होत आहेत आणि त्यामुळे मग जमनादास यांनी डॉक्टर गांधी जे आहेत त्या गांधींना फोन केलेला होता. आणि याच काळामध्ये अभिनेते सचिन पिळगावकर हे त्या ठिकाणी पोहोचलेले होते आणि ज्यावेळेस सचिन यांनी नोकरांना विचारलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की संजीव कुमार जे आहेत ते आतमध्ये आहेत. पिळगावकर जे आहेत ते बाहेर थांबलेले होते आणि बराच वेळ झाला तरी ते काय आत म्हणजे आतून काय आलेले नव्हते. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस त्रास व्हायला लागला आतमध्ये त्यावेळेस मग हे सगळे आत पोहोचले तर त्या ठिकाणी संजीव कुमार जे आहेत ते जमिनीवर पडलेले होते आणि काही गोळ्यांची बॉटल वगैरे बाजूला होती. संजीव कुमार यांना त्याच अवस्थेमध्ये मग त्या ठिकाणी डॉक्टर पण आले होते. डॉक्टरांनी सी पी आर दिलेला होता पण उशीर झाला आणि त्यानंतर हरिभाई हे सगळ्यांना सोडून गेलेले होते. आता हे ऐकल्यानंतर सगळे स्तब्ध झाले होते. आता याच्यामध्ये दुर्दैवी योगायोग बघा, पाच वर्षापूर्वी याच दिवशी म्हणजे सहा नोव्हेंबर एकोणीसशे ऐंशी रोजी त्यांच्या आईचं निधन झालेलं होतं आणि आईच्याच पुण्यतिथीच्या दिवशी मुलगा हे जग सोडून गेलेला होता. आता संजीव कुमार यांचा अंत्यसंस्कार जो आहे त्यांची बहीण अमेरिकेतनं आली आणि त्यानंतर करण्यात आलं होतं. संजीव कुमार गेल्यानंतर असं समजलं की त्यांचे मित्र आणि काही अभिनेते आणि काही निर्माते दिग्दर्शक यांनी त्यांच्याकडून चौऱ्याण्णव लाख छत्तीस हजार रुपये उधार घेतलेले होते. म्हणजे आज जर ती रक्कम बघितली तर जवळजवळ शंभर कोटीच्या वरती होईल. एवढी रक्कम संजीव कुमार यांनी त्यांच्या मित्रांना, दिग्दर्शकांना, निर्मात्यांना दिलेली होती. आणि यातल्या बऱ्याच लोकांनी ते पैसे परस्पर खाऊन टाकले, त्यांच्या घरच्यांना दिले नव्हते. पण सुनील दत्त यांनी मध्यस्थी केली आणि काही लोकांकडून ते पैसे मिळवलेले होते. आता संजीव कुमार यांच्या कुटुंबाला एक शाप होता आणि तो म्हणजे त्यांच्या घरातला प्रत्येक व्यक्ती पन्नास वर्षाच्या आतच मरण पावत होता आणि त्यांचा पहिला मुलगा दहा पंधरा वर्षाचा असतानाच घरातील कर्ता पुरुष मरण पावायचा आणि त्याच्यामुळे आपणही असंच मरणार आहोत असं संजीव कुमार यांना वाटत होतं आणि दुर्दैवाने ते सत्य झालं. पन्नास वर्षाच्या आतच ते हे जग सोडून गेले होते. एक महान कलाकार आपल्याला सोडून गेलेला होता.